नराधमांना फाशी झालीच पाहिजे. देशात महिला अत्याचाराच्या संख्येत सातत्याने वाढ. रोहिणी बाबर यांचे प्रतिपादन. अखिल भारतीय मराठा महासंघ व युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन. वर्धा जिल्ह्यातील अखिल भारतीय मराठा महासंघ, महिला आघाडी आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानाने कोलकाता आणि बदलापूर येथील घटनांचा निषेध करत जलदगती न्यायालयात ही गंभीर प्रकरणे चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी याकरिता वर्धा जिल्हाधिकाऱ्यामार्फत फाशीच्या मागणीचे निवेदन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना पाठवण्यात आले. देशात महिला अत्याचारांच्या संख्येत सातत्याने वाढ होत आहे. महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. घडलेल्या घटना या अतिशय दुर्दैवी असून तपास होत असलेली दीर्घाई हीच पुरावे नष्ट करण्यास कारणीभूत होते आणि यामुळे लोक प्रक्षुब्ध होऊन जनक्षोभांचा उद्रेक होतो. शाळेत सुद्धा मुली सुरक्षित नसून घडलेल्या घटना या अमानवीय क्रौर्याच्या परिसीमा गाठणाऱ्या आहेत. आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नसल्याने दिवसेंदिवस विकृती वाढत आहे. अशा विकृतींना आळा बसवण्याकरिता ठोस कायद्याची निर्मिती अथवा स्त्री सुरक्षिततेकरिता निर्माण केलेल्या शक्ती कायद्यास मान्यता देऊन त्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशा आग्रही मागणीचीही निवेदन मराठा महासंघ विभागीय उपाध्यक्ष रोहिणी बाबर आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे शहर अध्यक्ष तुषार रेड्डीवार यांच्या नेतृत्वात करण्यात आली. निवेदन देतेवेळी घोषणाबाजी करीत घटनेचा तीव्र निषेध नोंदविण्यात आला. यावेळी मराठा महासंघाच्या जिल्हाध्यक्षा मनीषा निकम, शहराध्यक्षा साधना पवार, निलिमा जांभूळकर, धनश्री भाडेकर, नलिनी धानोरकर, मनीषा घुसे, सपना वानखेडे, आशा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता पांगुळ व युवा ग्रामीण पत्रकार संघाचे शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, ताराचंद.